Shri Shivaji नमस्तुभ्यम. नमस्कार. दिनांक 2 जून 2024 रोजी मंगळ ग्रह हा मोक्ष प्राप्त करून देणारी राशी मीन, जी त्याची मित्रग्रहाची राशी आहे, गुरुग्रहाची राशी आहे, त्या राशीतून आपल्या स्वराशीत मेष या राशीमध्ये प्रवेश करणार आहे, ज्यामुळे मंगळ हा ग्रह गोचरीने पुढील 1.75 महिने रुचक नामक पंचमहापुरुष योग करणार आहे. तर 12ही राशींना कसे त्याचे ग्रहमान आहे याची आपण एक संक्षिप्त माहिती घेऊ. तर सुरुवात करूया माहिती घेण्यासाठी पहिल्या 6 राशींविषयी. मेष राशीपासून, मेष लग्नापासून ते कन्या राशी कन्या लग्नापर्यंत आपण माहिती घेणार आहोत. जर कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये एक आकडा असेल अथवा चंद्र ज्या ठिकाणी बसला असेल पत्रिकेत तिथे एक हा आकडा लिहिलेला असेल तर तुमची राशी मेष आहे, अथवा प्रथम स्थानात एक आकडा असेल तर लग्न मेष आहे. मंगळ तिथे लग्नेशूनच लग्नात येणार आहे. लग्नस्थानाचा अधिपती लग्नस्थानात येणे म्हणजेच लग्नाला बळ देणे आणि चंद्र राशीचा स्वामी चंद्रराशीत येणे म्हणजे चंद्रमय मनाचा कारक चंद्र, त्याला बळाची प्राप्ती होणे. अर्थातच हा मंगळ मेष लग्न असलेल्या जातकांना उत्तम फळे देईल. कोणत्या क्षेत्रात फळे देईल तर जे जातक सैनिक आहेत, जे जातक पोलीस यंत्रणेत कामाला आहेत, जे जातक इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये कामाला आहेत, अशा सर्व जातकांना हा मंगळ उत्तम फळे देईल. धैर्याची वाढ करेल. मेष लग्नाच्या जातकांच्या धैर्याची वाढ होईल. मेष लग्नाच्या जातकांनी फक्त आपल्या रागावरती नियंत्रण पहिले 5 दिवस ठेवले पाहिजे, कारण मंगळ हा अतिशय उग्र ग्रह आहे आणि तो पटकन निर्णय घेणारा ग्रह असल्यामुळे तो राशी बदलल्यानंतर पहिल्या 4 ते 5 दिवसामध्ये आपला परिणाम दाखवतो. म्हणून 2 जूनपासून पुढील 5 दिवस मेष लग्न असलेल्या जातकांनी आपल्या स्वभावावरती म्हणजे कठोर आणि अतिशय कडक स्वभावावरती थोडे नियंत्रण ठेवले पाहिजे, रागावरती नियंत्रण ठेवले पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने हे मंगळाचे भ्रमण मेष लग्न असलेल्या जातकांना अतिशय उत्तम आहे. तसेच मेष राशीच्या जातकांना ते उत्तमच आहे. हा मंगळ तुमच्यामध्ये साहस, ऊर्जा आणि पराक्रम याची वृद्धी करणारा आहे, ज्यामुळे तुम्ही अनेक कार्य नेटाने पुढे नेऊ शकाल आणि हाती घेतलेल्या कार्यांना यशाची प्राप्ती होईल. तसेच मेष लग्नाच्या जातकांना नेतृत्व करण्याची संधी कोणत्याही कार्यामध्ये पुढील 1.75 महिन्यामध्ये मिळाल्यामुळे ते नावारूपाला येतील आणि प्रसिद्धीला येतील. शरीरामध्ये जर रक्त अथवा रक्ताभिसरण संस्थे संबंधित काही अडचणी असतील, प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा दूर होतील. अशा प्रकारे मेष लग्नाच्या आणि मेष राशीच्या जातकांना पुढील 1.75 महिने हे मंगळाचे भ्रमण अशा सर्व बाजूने उत्तम आहे. पुढील राशी आहे वृषभ. जर कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये 2 हा आकडा येत असेल अथवा चंद्र कुंडलीमध्ये जिथे बसला आहे तिथे 2 आकडा लिहिलेला असेल तर तुमचे लग्न हे वृषभ आहे अथवा तुमची चंद्रराशी वृषभ आहे. वृषभ राशीला अथवा वृषभ लग्नाला मंगळाचे भ्रमण 12वे असणार आहे. राशीपासून 12 गेलेला मंगळ हा द्वादशेशून द्वादशात विपरीत राजयोगामध्ये जाईल. हा मंगळ तुमच्या शय्यासुखामध्ये अडचणी निर्माण करेल, तसेच तुमचे पार्टनर बरोबरचे संबंध बिघडवू शकेल. तसेच व्ययस्थान अधिपती व्ययात गेल्यामुळे खर्चाचे प्रमाण वाढेल.
व्ययाचा अधिपती व्ययात गेल्यामुळे पुढील 1.75 महिने तुम्ही खर्चावरती नियंत्रण ठेवले पाहिजे. परदेशांमध्ये मात्र निश्चितपणे प्रवास होऊ शकेल अथवा जे परदेशात जाण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना ती संधी प्राप्त होऊ शकेल आणि तेथे त्यांचे जाणे झाल्यामुळे मग ते व्यवसायाच्या संदर्भात असो, नोकरीच्या संदर्भात असो अथवा कोणत्याही कार्याच्या संदर्भात असो, ते यशस्वीच होईल. मंगळ दक्षिण दिशेचा स्वामी आहे, म्हणजे वृषभ लग्नाच्या जातकांना दक्षिणेकडे अथवा पूर्वेकडे म्हणजे दक्षिण पूर्व साऊथ ईस्ट डायरेक्शनकडे देशात आणि विदेशामध्ये जाण्याची संधी प्राप्त होईल या मंगळाच्या पुढील 1.75 महिन्याच्या भ्रमणामध्ये. व्ययाचा अधिपती व्ययात गेल्यामुळे डाव्या डोळ्याला जपावे. तसेच खर्च करत असताना अथवा एखादी इन्व्हेस्टमेंट करत असताना, निवेश करत असताना तो विचारपूर्वक करावा की खरंच या गोष्टीची गरज आहे का. अशा प्रकारे मेष लग्नाप्रमाणेच वृषभ लग्नाच्या जातकांना कोणती फळे मिळणार आहेत ते आपण संक्षिप्त रूपाने पाहिले. आता पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन. मिथुन लग्नाच्या जातकांना म्हणजे कुंडलीच्या प्रथम स्थानात 3 हा आकडा दिला असेल अथवा चंद्रकुंडलीमध्ये जिथे बसला आहे तिथे 3 हा आकडा आला असेल तर तुमचे लग्न मिथुन आहे अथवा तुमची राशी मिथुन आहे. मिथुनेला मंगळ एकादशातून जाणार आहे. एकादशामध्ये सर्व ग्रह शुभफळ देतात. विशेष करून पापग्रह एकादश स्थानात अतिशय शुभ मानले गेले आहेत, कारण ते उपचय स्थान आहे. उपचय म्हणजे संघर्ष करणे आणि यश प्राप्त करणे. लाभेश लाभामध्ये पुष्कर योग सुद्धा निर्माण करत आहे. म्हणजेच मिथुन लग्नाच्या जातकांना भूमी संदर्भामध्ये उत्तम फळे मिळताना दिसतील. भूमी खरेदी होऊ शकते, वाहन खरेदी होऊ शकतं, अपेक्षा पूर्ण होऊ शकतात. एकादशाचा अधिपती एकादशात असल्यामुळे मिथुन लग्नाच्या जातकांचे विवाह ठरू शकतात आणि त्यांच्याही धैर्यामध्ये वाढ होऊन त्या ठिकाणी हा मंगळ त्यांना नेतृत्व करण्याची संधी देणार आहे. मुळातच एकादश स्थानातून मिथुन लोकांच्या म्हणजे मिथुन लग्नाच्या जातकांना जाणारे हे मंगळाचे भ्रमण आर्थिकदृष्ट्या अतिशय उन्नतीचे आहे. मग जे मिथुन लग्नाचे जातक क्रीडा, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स, सैनिक, मिलिटरी फोर्सेस, पोलीस या यंत्रणेत कामाला आहेत अथवा जे मिथुन लग्नाचे जातक मंगळाच्या आधिपत्याखाली येणारी म्हणजे मायनिंग, खनिज संपत्ती, ऑटोमोबाईल्स या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होताना दिसून येईल. एकादशातून जाणारे मंगळाचे भ्रमण मिथुन लग्नाला मंगळ जरी कारक नसला तरी सर्वांगाने शुभ आहे, कारण एकादश स्थानाचा अधिपती एकादश स्थानात जाणे आणि तेच 1.75 महिने तिथे गोचर राहणे हे सर्वांगाने शुभ आहे. वृषभ लग्नाच्या जातकांनी मात्र एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे अशी की वृषभ लग्नाच्या जातकांनी पुढील 1.75 महिने मंगळवारी मंगळाच्या होऱ्यात सकाळी सूर्योदय झाल्यापासून 1 तास मसुराच्या डाळीचे दान द्यावे. तसेच पुढील 1.75 महिने गणपतीचा गंग गणपतये नमः किंवा मंगळाचा अम अंगारकाय नमः या मंत्राचा विधिवत रोज 5 माळा जप करावा, म्हणजे मंगळाच्या पासून होणाऱ्या अडचणींपासून तुमचे रक्षण होईल आणि मंगळ ग्रहाची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. पुढे जाऊया.
कर्क लग्न. कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये 4 हा आकडा असेल अथवा चंद्र तुमच्या पत्रिकेत ज्या ठिकाणी बसला आहे तिथे 4 हा आकडा येत असेल तर तुमचे लग्न कर्क आहे. दशमस्थानामध्ये मंगळ हा दिक्बली होतो. कर्केला अथवा कर्क राशीला अथवा कर्क लग्नाला मंगळ हा 10वा होणार आहे. दिक्बली या गोष्टीचा अर्थ आहे की ग्रहांना जी षडबल सांगितलेली आहेत त्यामध्ये दिशेचं बळ हे महत्त्वाचं आहे आणि दक्षिण दिशेला म्हणजेच कुंडलीच्या दशमस्थानामध्ये मंगळ हा ग्रह दिग्बली होतो. दिग्बली झालेला मंगळ हा कर्क लग्न आणि कर्क राशीच्या लोकांना अनुकूल कार्यक्षेत्रासाठी आहे. नोकरीमध्ये बढती, प्रमोशन देणारा आहे. तसेच व्यापारामध्येही उत्तम प्रकारे यश देणारा आहे. नेतृत्व करण्याची संधी देणारा आहे. म्हणजेच 1.75 महिने मंगळाचे हे भ्रमण कर्क लग्न असलेल्या जातकांना अतिशय उत्तम आहे. कारण दशमामध्ये मंगळ हा कुलदीपक सांगितलेला आहे. म्हणजे तुमच्याकडनं कर्कलग्न जातकांना कर्क लग्नाच्या जातकांकडून पुढील 1.75 महिन्यामध्ये असे कार्य होईल की ते पुढील काही वर्ष नावारूपाला येऊ शकतात. जर त्यांना पत्रिकेत योगकारक ग्रहाची दशा असेल अथवा मंगळाची दशा असेल तर हे भ्रमण विशेषत्वे करून तुम्हाला त्या ठिकाणी अनुभवायला मिळेल. कर्क लग्नाच्या जातकांसाठी मंगळ हा परमवर्गोत्तम ग्रह आहे, कारण तो पंचमेश दशमेश आहे. पंचमेश दशमात जाणे म्हणजेच विद्याध्ययन क्षेत्रामध्ये सुद्धा हा मंगळ तुम्हाला यशस्वी करेल. मंगळाची कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्यामुळे कर्क लग्नाच्या जातकांना त्यांच्या क्षेत्रामध्ये कोणतीही भीती पुढील 1.75 महिने नाही. मंगळ सर्व अंगाने त्यांना अनुकूल आहे. त्यानंतर पुढे येणारी राशी आहे ती म्हणजे सिंह अथवा सिंह लग्न. सिंह लग्न कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये 5 हा आकडा असेल तर तुमचे सिंह लग्न आहे, अथवा चंद्र ज्या ठिकाणी बसला आहे कुंडली तिथे 5 आकडा असेल तर तुमची राशी सिंह आहे. सिंह लग्नाच्या जातकांना मंगळाचे हे भ्रमण नवमेश नवमातून आहे, उत्तम आहे. नवमेश नवम स्थानात म्हणजे तुमचे लक तुम्हाला फेवर होणार. सिंह लग्नाच्या जातकांच्या धार्मिक यात्रा होऊ शकतात, देशांतर्गत अथवा देशाच्या बाहेर दूर प्रवास होऊ शकतात आणि त्या प्रवासातून लाभाची प्राप्ती होईल. तसेच सिंह लग्नाच्या जातकांचे धैर्य हा मंगळ वाढवेल, कारण तो तृतीयाला दृष्टी देईल. साहस वाढवेल, ऊर्जा वाढवेल, काम करण्याची क्षमता वाढवेल. आणि नवम स्थान हे फेमचे सुद्धा आहे, त्याप्रमाणे दशम आहे, त्यामुळे मंगळामुळेच तुम्हाला फेम मिळू शकते. मग फेम त्या लोकांना मिळेल जे सिंह लग्नाचे जातक राजकारणात आहेत, सरकारी क्षेत्रात कामाला आहेत अथवा मिलिटरीमध्ये पोलीस यंत्रणेत कामाला आहेत अथवा इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल, मायनिंग अशा फील्डमध्ये आहेत. त्या ठिकाणी मंगळ तुम्हाला यशाची प्राप्ती करून देताना दिसेल. फक्त सिंह लग्नाच्या अथवा सिंह राशीच्या जातकांना एक मात्र गोष्ट कटाक्षाने पाळायची आहे आणि ती म्हणजे प्रवास करण्यासाठी जर एखाद्या कार्यासाठी दूरवरचा प्रवास करायची वेळ आली तर कोणताही कंटाळा न करता, आळस न करता तो तुम्ही करा, कारण निश्चितपणे तसं केल्यानंतर पुढील 1.75 महिन्यामध्ये तुम्हाला मंगळाची अनुकूलता आणि मंगळाचे उत्तम रिझल्ट्स पाहायला मिळतील. त्यानंतरची येणारी राशी आहे ती म्हणजे कन्या. ज्या जातकांच्या कुंडलीच्या प्रथम स्थानात 6 आकडा दिलेला आहे, 6 अथवा चंद्र जिथे बसला आहे तिथे 6 आकडा आहे, म्हणजे कन्या लग्न आहे अथवा कन्या राशी आहे, त्यांना मंगळाचे भ्रमण हे अष्टमातून जाणार आहे. अष्टमेश अष्टमात कन्या लग्नाच्या जातकांना अथवा कन्या राशी जातकांना सावधानी बाळगायची आहे ती म्हणजे वाहन चालवताना अष्टमेश अष्टमात हा मंगळ गंभीर अपघात करू शकतो.
2 जूनला मंगळ बदलल्यानंतर कन्या लग्न आणि कन्या राशीच्या जातकांनी सगळ्यात महत्त्वाची काळजी ही घ्यायची आहे पहिल्या 5 दिवसात की वाहन हे अतिशय जलद चालवायचे नाहीये. वाहतुकीचे जे नियम आहेत त्या नियमांचे तुम्ही पालन करायचे आहे अथवा सरकारकडून तुम्हाला त्यामुळे ते नियम पालन न केल्यास दंडाची प्राप्ती होऊ शकते. मंगळ अष्टमेश अष्टमातून आहे, भूमिकारक आहे. तर ज्या कन्या लग्न जातकांचे भूमीच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये वादविवाद चालू असतील त्यांना त्याच्यामध्ये यशाची प्राप्ती होईल आणि मंगळामुळे भूमीचा लाभ होईल आणि मंगळ हा भूमिकारक ग्रह आहे. अष्टमेश अष्टमात विपरीत राजयोगात आहे. वारसा हक्काने कन्या लग्न आणि कन्या राशी जातकांना पुढील 1.75 महिन्यामध्ये प्रॉपर्टी मिळू शकते. उष्णतेचे विकार होऊ शकतात. कन्या लग्नाच्या जातकांनी उष्णतेच्या विकारांविषयी काळजी घेतली पाहिजे. पाणी जास्तीत जास्त पिऊन शरीरामध्ये पाण्याचा साठा मेंटेन ठेवला पाहिजे आणि जे पदार्थ शरीरासाठी उष्ण नाहीत त्यांचेच सेवन केले पाहिजे. जागरण न करता ॲसिडिटी वाढणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण उष्णतेचे विकार हा मंगळ पुढील 1.75 महिन्यामध्ये कन्या राशी कन्या लग्न जातकांना देणार आहे. मंगळ हा ग्रह कन्या लग्न आणि कन्या राशी जातकांना कारक नाही, म्हणून त्याची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी गणपती अथर्व शीर्षाचे त्यांनी पाठ निदान 10 ते 11 दररोज केल्यास आणि गणपती या देवतेचे दर्शन घेतल्यास गणपतीला सिंदूर, दुर्वा, शमीपत्र आणि लाल फुल वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला अर्पण केल्यास कन्या लग्न जातकांना मंगळाची अनुकूलता प्राप्त होईल, यात संशय नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओजला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. नमस्कार.